चौतीसाव्या वर्षी लग्न जुळत नाही म्हणून अकोल्याच्या तरुणाने चक्क शरद पवारांना पत्र लिहिले. एकटेपणा जाणवतो अशी तक्रार या तरुणाने पत्रातनं केली. शरद पवार अकोला दौऱ्यावर असताना तरुणाने हे पत्र दिलं. त्यानंतर शरद पवारांनी तरुणाला लग्नासाठी मदत करण्याचे पदाधिकाऱ्यांना निर्देश दिले. सध्या ग्रामीण भागातल्या मुलांची लग्न होत नसल्याने एक सामाजिक समस्या असल्याचं माजी मंत्री अनिल देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
एक गोष्ट महत्त्वाची आहे की आज शरद पवार साहेबांकडे सामान्य माणसाचा पाहण्याचा दृष्टिकोन किती आहे, म्हणजे किती आशेनी किती आशेनी ते पत्र मान त्या मुलांनी पवार साहेबांनी लिहिलं. त्याच्यामुळे पवार साहेबांनी आम्हाला त्याचा फोन नंबर, नाव दिलेलं आहे. तुमच्या माध्यमातून काही प्रयत्न करताल ते करा असं त्यांनी सांगितलं आहे.
तर शरद पवारांना पत्र लिहिणाऱ्या तरुणाने एबीपी माझाकडे देखील खंत व्यक्त केली आहे.
ठिकाणी पाहिलं, दोन तीन जणाला म्हटलं, पण ते काही जमलं नाही. त्यामुळे सर्व माझ्या मनात एक विचार आला की बा पवार साहेबांना म्हटलं तर काम होतं, म्हणून पवार साहेबांनाच म्हटलं मी. महाराष्ट्रात सर्व म्हणतात की बा सर्व काम पवार सा पवार साहेबांमुळेच होतात, म्हणून मी पवार साहेबाला म्हटलं.
बरं, आणि हां, या संदर्भात तू याच्या आधी कोणत्या नेत्याशी काही म्हणजे असा पत्रव्यवहार केलेला आहे का?
हां. नाही, यासाठी कुठल्याच नेत्याशी व्यवहार झाला नाही.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.